Hello friends, मी Dixita Rodrigues, psychologist आणि थेरपिस्ट. आज आपला विषय आहे बेबी ब्लूज आणि Postpartum depression. Baby blues आणि Postpartum depression हे दोन्हीही भावनिक आणि मानसिक अनुभव आहेत, जे अनेक स्त्रिया प्रसूतीच्या वेळी आणि प्रसूती पश्चात अनुभवतात. परंतु त्यांचा प्रभाव, लक्षणे आणि तीव्रता यात मात्र फरक असतो. बेबी ब्लूज म्हणजे बाळाच्या जन्मानंतर अनेक मातांना अनुभवात येणारी नैराश्याची एक अवस्था. प्रसूतीनंतर स्त्रीच्या शरीरामध्ये अनेक प्रकारचे बदल होतात. मग ते हार्मोन्समधील बदल, शारीरिक अस्वस्थता, मानसिक आणि भावनिक बदल, तसेच त्यांना मूड स्विंग्सचे अनुभव देखील येतात. यामुळे एक प्रकारची चिडचिड निर्माण होणे, चिंता किंवा दुःखाचे अनुभव येणे, रडावेसे वाटणे, भविष्याबद्दलची चिंता निर्माण होणे, अतिशय थकवा जाणवणे, जेवणाच्या किंवा झोपेच्या पॅटर्नमध्ये पूर्णपणे बदल दिसून येणे. बाळ जन्मानंतर बेबी ब्लूज 2 ते 3 आठवड्यापर्यंत त्याची लक्षणेही दिसून येतात. परंतु जर ही लक्षणे अधिक काळासाठी राहिली आणि ती अधिक तीव्र होत गेली तर हे सर्व Postpartum डिप्रेशनचे संकेत मानले जातात. Postpartum depression म्हणजे काय, तर प्रसूतीनंतरचा ताण, त्याला PPD असंही म्हटलं जातं. ही एक अधिक तीव्र आणि दीर्घकाळासाठी टिकणारी मानसिक स्थिती आहे. यामध्ये गहन दुःख, भावनिक संवेदनशीलता, दैनंदिन जीवनात रुची कमी होणे दिसून येते. तर आता Postpartum डिप्रेशनची लक्षणे काय आहेत? कायमचे दुःख किंवा निराशेची भावना निर्माण होणे, अतिशय थकवा जाणवणे आणि एकाग्रता ठेवण्यात अडचण निर्माण होणे, अत्यंत प्रमाणात मूड स्विंग्स होणे आणि चिडचिडपणा करणे, बाळाशी बॉन्डिंग बनवणे किंवा त्याची काळजी घेण्याबाबत अडचणी निर्माण होणे, दिवसभराच्या कामामध्ये मन न लागणे, जेवणाच्या किंवा झोपेच्या पॅटर्नमध्ये देखील बदल जाणवायला लागतो, अत्याधिक प्रमाणात भूक लागते किंवा काही वेळा भूक पूर्णपणे निघून जाते, स्वतःला किंवा बाळाला इजा पोहोचविण्याचा विचार मनामध्ये निर्माण होणे. ही एक गंभीर समस्या आहे आणि त्याला त्वरित उपचाराची गरज असते. उपचारामध्ये सामान्यतः थेरपी, औषधे आणि सपोर्ट ग्रुप्स यांचा समावेश केला जातो. एक स्त्री जिने बाळाला जन्म दिल्यानंतर काही क्षणातच तिचं पूर्ण विश्व हे जणू काही बदलून जातं. जरी अवतीभोवती साथ देणारी, मदत करणारी, प्रेम करणारी स्वतःची माणसं असली तरी आता तिच्यावर स्वतःची आणि एका दुसऱ्या जीवाची रिस्पॉन्सिबिलिटी आलेली असते. तिला जास्त थकल्यासारखं वाटू लागतं. आनंदाची भावना ही गडद दुःखात बदलते. तिला बाळाशी कनेक्शन जुळविण्यात अनेक प्रकारच्या अडचणी निर्माण होतात.
काहीही योग्य पद्धतीने होत नाहीये अशी भावना मनामध्ये निर्माण होते. हताश आणि बेकारपणाची भावना हळूहळू मनामध्ये येते. बेडवरून उठणे देखील तिला कठीण जाते. बाळाची काळजी घेण्याचा विचार हा अत्यंत भयंकर वाटू लागतो. अगदी छोटेसे काम जसं काही बाळाला दूध पाजणे, त्याचं डायपर चेंज करणे कठीण वाटू लागते. भूक कमी लागते. मी पूर्णपणे फसलेली आहे अशी भावना मनामध्ये निर्माण होते. तिला असं वाटू लागतं की मी आनंदी आणि आभारी असायला हवी, कारण माझ्या आजूबाजूची सगळी लोकं कामं करत आहेत. परंतु अतिशय दुःखीपणाची भावना तिच्या मनात निर्माण होते आणि आपण दुःखी आहोत हे इतरांनी पाहू नये. घरी येणाऱ्या पाहुण्यांना भेटणे देखील ती टाळते. तर हे एक Postpartum Depressionचं उदाहरण आहे. जर तुम्ही किंवा तुमच्या जवळील कोणीतरी प्रसूती पश्चात ताण किंवा Postpartum depression अशा मानसिक समस्येबरोबर झुंजत असेल तर सहाय्य मिळवण्यासाठी वैद्यकीय तज्ज्ञांचा मदत घेणे फार गरजेचं आहे. या दोन्ही स्थिती सामान्य आहेत, परंतु योग्य उपचार आणि मदतीने लवकरात लवकर बरे होऊ शकता.